नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मौलाना हैदर अली जादूटोणा आणि आयुर्वेदिक नावाखाली लूट करण्याचा आरोप. शिरोळ तालुक्यातील मौजे आगर येथील मौलाना हैदर अली शेख यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. आयुर्वेदिक औषधाच्या नावाखाली जादूटोणा आणि अंधश्रद्धा पसरवून जनतेची आर्थिक लूट करण्याचा आरोप आहे. गायकवाड यांच्यासोबत घडलेल्या घटनेनंतर हा प्रकार समोर आला. आपला हक्क संघटनांचे राज्य अध्यक्ष राहुल पोवार यांनी शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं असून 5 मे रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी मौलाना हैदर अली यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पाहूया पुढील बातमी. गंगापूर पोलीस ठाण्याची धडाकेबाज कारवाई, 3 फरार आरोपींना पकडलं. गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मध्यरात्रीच्या सुमारास तिन्ही फरार आरोपींना पकडलं. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती. MPDA मधील फरार आरोपी राहुल जाधव, तडीपार राहिल सय्यद आणि खंडणी व जाळपोळीतील आरोपी अरबाज शेख शिवाजीनगर परिसरात एकत्र आले आहेत. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत त्यांना पकडलं. या आरोपींवर खून, चोरी आणि खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. पाहूया पुढील बातमी. राजूर ग्रामपंचायतीचे कागदपत्रे घेऊन जाण्याचा गंभीर आरोप, ग्रामस्थांची न्यायाची मागणी. राजूर ग्रामपंचायतीच्या कारभारावर गंभीर आरोप समोर आले आहेत. कावीळच्या साथीत 2 मृत्यू आणि 400 ते 500 नागरिक आजारी झाले आहेत. ग्रामपंचायतीच्या चुकीच्या कारभारामुळे ही साथ पसरली असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. मंत्री महोदयांनी चौकशीचे आदेश दिले, परंतु रविवारच्या सुट्टीत ग्रामपंचायतीचे कागदपत्रे सरपंच आणि कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक आणि अफरातफरीने गाडीमध्ये घेऊन नेले. या गंभीर प्रकरणावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि राजूर ग्रामस्थांना न्याय मिळावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. पाहूया पुढील बातमी. डॉक्टर अनिल आठवले यांना राजर्षी शाहू महाराज लक्षवेधक पुरस्कार. nashik चे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अनिल आठवले यांना राजर्षी शाहू महाराज लक्षवेधक पुरस्काराने कोल्हापुरात गौरवण्यात आलं. विविध सामाजिक संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या आठवले यांना हा पुरस्कार स्वप्नील राजशेखर, शुभांगी गायकवाड आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. 29हून अधिक पुरस्कार प्राप्त डॉक्टर आठवले यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत असून अनेक मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. पाहूया पुढील बातमी. nashik मध्ये अवैध गॅस सिलेंडर भरताना तिघांना जेरबंद. nashik रोड येथे घरगुती गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस भरत असलेल्या 3 इसमांना पोलिसांनी जेरबंद केलं. याबाबत गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला आणि 36 गॅस सिलेंडर, 3 मोटार, 3 वजन काटे आणि 2,11,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी शिवा लोणारे, शाकीर शहा आणि नवाज शहा यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. पुसद येथे गांजा वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई, 17 किलो गांजा जप्त. पुसद येथे SDPO कार्यालयाच्या RCP पथकाने गांजा वाहतूक करणाऱ्या 2 आरोपींविरुद्ध कारवाई केली. 17 किलो 300 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे 4,32,500 रुपये आहे. आरोपी संतोष गुलाब जाधव याला अटक करण्यात आली, तर दुसरा आरोपी बळीराम राठोड अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. या कारवाईसाठी पुसद ग्रामीण पोलिसांच्या पथकास आणि RCP पथकाला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळालं. नागरिकांना गोपनीय माहिती देऊन पोलिसांना मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पाहूया पुढील बातमी. साईबाबा मंदिराला धमकीचा मेल, सुरक्षा व्यवस्था अलर्ट. शिर्डी साईबाबांच्या मंदिराला बॉम्बने उडवून देण्याच्या धमकीच्या मेलनंतर सुरक्षा व्यवस्था आणखी कडक करण्यात आली. साईबाबा संस्थान आणि पोलीस यंत्रणा सज्ज असून मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारावर कसून तपासणी केली जात आहे. BDS आणि डॉग स्क्वॉड पथक तपासणी करत असून धमकी देणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साई मंदिर प्रशासनाने भाविकांना कोणतीही भीती न बाळगता दर्शनासाठी येण्याचं आवाहन केलं आहे. पाहूया पुढील बातमी. शेतीच्या वादातून कुटुंबाला मारहाणीचा CCTV video, गुन्हा दाखल. nashikच्या भगूरजवळील राहुरी ग्रामपंचायत हद्दीतील शेतीच्या वादातून कुटुंबियांच्या मारहाणीची घटना घडली. सुरेश पानसरे यांच्या शेतातील रस्त्याला लागून असलेल्या शेतीची नांगरणी करत असताना उपसरपंच भाऊसाहेब आव्हाड यांनी त्यांना लाठी काठी आणि फळीने मारहाण केली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून पानसरे यांनी संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. घटनांची तपासणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. पाहूया पुढील बातमी. घरफोडी करणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांची धडक कारवाई, 17,400 रुपये मुद्देमाल जप्त. कोतवाली पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आरोपीला पकडलं. संशयित विजय रामप्रसाद गुप्ता याने 2 वेगवेगळ्या घरफोडी प्रकरणात गुन्हा दाखल केला आणि चोरी केलेले मुद्देमाल परत केला. 17,400 रुपये रोख रक्कम पोलिसांना सापडली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून आणि दोन्ही प्रकरणामध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या कारवाईत कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने मोठं यश मिळवलं आहे. पाहूया पुढील बातमी. राजूर गावात कावीळची साथ, विखे पाटील यांचा आढावा दौरा. अकोले तालुक्यातील राजूर गावात कावीळच्या साथीचा मोठा फैलाव झाला आहे. गेल्या 15 दिवसापासून गावात कावीळने थैमान घातलं असून 2 जणींना आपल्या जीवाची किंमत चुकवावी लागली आहे. आज पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजूर गावात जाऊन ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची भेट घेतली आणि प्रशासनाची स्थिती पाहिली. कावीळची साथ आटोक्यात आणण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत आणि दोषींवर कारवाई केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत राहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.